नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, R V D Academy या आपल्या आवडत्या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचे स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण महाराष्ट्र पोलीस भरती अतिसंभाव्य साठ प्रश्न आपण घेतलेले आहेत. हे सर्व प्रश्न परीक्षेच्या दृष्टिकोनामधून खूप महत्त्वाचे प्रश्न आहेत, त्यामुळे हा व्हिडिओ सर्वांनी प्रामाणिकपणे शेवटपर्यंत पाहायचा आहे. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला एक लाईक करायचा आहे आणि चॅनलवर नवीन असल्यास चॅनलला सबस्क्राईब करायचा आहे, कारण तुम्हाला अशी महत्त्वपूर्ण व्हिडिओज नक्कीच बघावयास मिळतील. आणि विद्यार्थी मित्रांनो, महाराष्ट्र पोलीस भरतीसाठी लागणारे पंधरा हजार प्रश्न आणि एका वर्षाचं चालू घडामोडीचं पी डी एफ, सराव पेपर, नोट्स जर तुम्हाला सर्व काही पाहिजे असेल तर नव्याण्णव बावीस चौसष्ट एक्क्याऐंशी एकोणतीस या मोबाईल क्रमांकावर फक्त नव्याण्णव रुपये फोनपे किंवा गुगल पे करून तुम्ही हे सर्व पी डी एफ घेऊ शकता. तुम्हाला एका मिनिटाच्या आत व्हॉट्सॲपवर सर्व पी डी एफ दिल्या जातील. विद्यार्थी मित्रांनो, सन दोन हजार अकरापासून ते आत्तापर्यंत पोलीस भरतीला विचारलेले सर्व प्रश्न आपण त्या पी डी एफमध्ये टाकलेले आहेत. ती पी डी एफ खूप महत्त्वाची पी डी एफ आहे, सर्वांनी एकदा घ्यायला पाहिजे आणि वाचायला पाहिजे. याचा फायदा नक्की सर्वांना होणार आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. बघा, प्रश्न क्रमांक पहिला बघा, ग्रामसभा बोलवण्याची जबाबदारी खालीलपैकी कोणाची असते? बघा, ग्रामसभा बोलवण्याची जबाबदारी खालीलपैकी कोणाची असते? बघा, गावामध्ये ग्रामसभा बोलवण्याची जबाबदारी सरपंच यांची असते. बघा, ऑप्शन क्रमांक दोन या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक दुसरा बघा, इंडियन इंडिपेंडेंट लीग यांची स्थापना पुढीलपैकी कोणी केली? बघा, इंडियन इंडिपेंडेंट लीग यांची स्थापना पुढीलपैकी कोणी केलेली आहे? बघा विद्यार्थी मित्रांनो, प्रश्न परीक्षेमध्ये विचारलेलाच आहे. इंडियन इंडिपेंडेंट लीग यांची स्थापना रास बिहारी बोस यांनी इंडियन इंडिपेंडेंट लीग यांची स्थापनाही केलेली आहे. बघा, प्रश्न क्रमांक तिसरा बघा, रास्त गोफ्तार या नावाचं वर्तमानपत्र खालीलपैकी कोणी सुरू केले होते? बघा, रास्त गोफ्तार म्हणजेच खरी बातमी या नावाचं वर्तमानपत्र पुढीलपैकी कोणी सुरू केले होते? बघा विद्यार्थी मित्रांनो, रास्त गोफ्तार या नावाचं वर्तमानपत्र हे दादाभाई नौरोजी यांनी हे वर्तमानपत्र हे सुरू केलेलं वर्तमानपत्र आहे. प्रश्न क्रमांक चौथा बघा, चौदार तळे सत्याग्रह खालीलपैकी कोणी केला? बघा, चौदार तळे सत्याग्रह खालीलपैकी कोणी केला होता? बघा, ऑप्शन क्रमांक या ठिकाणी तीन राहील. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी चौदार तळे सत्याग्रह केला होता. बघा, ऑप्शन क्रमांक तीन या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक पाचवा बघा, निवडणूक आयुक्तांची नेमणूक खालीलपैकी कोण करतात? बघा, निवडणूक आयुक्तांची नेमणूक खालीलपैकी कोण करतात?
बघा विद्यार्थी, प्रश्न परीक्षेमध्ये विचारला होता, महत्त्वपूर्ण प्रश्न आहे बघा. निवडणूक आयुक्तांची नेमणूक हे राष्ट्रपती करत असतात. बघा ऑप्शन क्रमांक दोन या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक सहावा बघा, ग्राहक संरक्षण कायदा खालीलपैकी कोणत्या वर्षीचा कायदा आहे? बघा ग्राहक संरक्षण कायदा हा कायदा खालीलपैकी कोणत्या वर्षीचा कायदा आहे? विद्यार्थी मित्रांनो, हा पण प्रश्न बऱ्याचदा परीक्षेमध्ये रिपीट होणारा प्रश्न आहे. बघा ग्राहक संरक्षण कायदा कोणत्या वर्षीचा कायदा आहे? तर सन एकोणीसशे शहाऐंशी या वर्षीचा ग्राहक संरक्षण कायदा आहे. प्रश्न क्रमांक सातवा बघा, गोदावरी आणि प्रवरा या नद्यांचा संगम पुढीलपैकी कोणत्या ठिकाणी होतो? गोदावरी आणि प्रवरा या नद्यांचा संगम पुढीलपैकी कोणत्या ठिकाणी होतो? बघा विद्यार्थी, गोदावरी आणि प्रवरा या नद्यांचा संगम टोके या ठिकाणी होतो. बघा ऑप्शन क्रमांक एक या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक आठवा बघा, कृष्णा नदीचा उगम खालीलपैकी कोणत्या ठिकाणी होतो? बघा कृष्णा नदीचा उगम खालीलपैकी कोणत्या ठिकाणी होतो? बघा कृष्णा नदीचा उगम महाबळेश्वर जिल्हा सातारा या ठिकाणी कृष्णा नदीचा उगम होतो. प्रश्न क्रमांक नववा बघा, चंद्रकांत मांढरे कलासंग्रह पुढीलपैकी कोणत्या एका ठिकाणी? बघा चंद्रकांत मांढरे हे कलासंग्रह पुढीलपैकी कोणत्या एका ठिकाणी आहे? विद्यार्थी मित्रांनो, प्रश्न परीक्षेमध्ये विचारला होता, महत्त्वपूर्ण प्रश्न. चंद्रकांत मांढरे कलासंग्रह पुढीलपैकी कोणत्या एका ठिकाणी आहे? तर कोल्हापूर या ठिकाणी हे कलासंग्रह आहे. प्रश्न क्रमांक दहावा बघा, वाऱ्याचा वेग मोजण्याचे परिमाण पुढीलपैकी कोणत्या? बघा वाऱ्याचा वेग मोजण्याचे परिमाण पुढीलपैकी कोणता आहे? बघा विद्यार्थी मित्रांनो, वाऱ्याचा वेग मोजण्याचं परिमाण म्हणजे ऑप्शन क्रमांक या ठिकाणी तीन राहील, ॲनेमोमीटर या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक अकरावा बघा, बंगालची फाळणी खालीलपैकी कोणत्या गव्हर्नर जनरलने केली होती? बंगालची फाळणी खालीलपैकी कोणत्या गव्हर्नर जनरलने केली होती? बघा विद्यार्थी, बंगालची फाळणी ही लॉर्ड कर्झन या गव्हर्नर जनरलने बंगालची फाळणी ही केली होती. प्रश्न क्रमांक बारावा बघा, होम रूल होम रूल लीगची स्थापना खालीलपैकी कोणत्या ठिकाणी झाली? बघा होम रूल लीगची स्थापना कोणत्या ठिकाणी झाली होती? बघा विद्यार्थी मित्र, प्रश्न महत्त्वपूर्ण आहे, परीक्षेमध्ये विचारलेलाच प्रश्न आहे. बघा होम रूल लीगची स्थापना पुढीलपैकी कोणत्या ठिकाणी झाली होती? तर ऑप्शन क्रमांक या ठिकाणी तीन राहील, अड्यार या ठिकाणी सन एकोणीसशे सोळामध्ये होम रूल लीगची स्थापना ही झाली. बघा ऑप्शन क्रमांक तीन या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. पुढचा प्रश्न बघा, सत्यशोधक समाज यांची स्थापना महात्मा ज्योतिबा फुले यांनी खालीलपैकी कोणत्या वर्षी केली होती? सत्यशोधक समाज यांची स्थापना महात्मा ज्योतिबा फुले यांनी खालीलपैकी कोणत्या वर्षी केली होती?
बघा, ऑप्शन क्रमांक या ठिकाणी दोन राहील. सन अठराशे त्र्याहत्तरमध्ये महात्मा ज्योतिबा फुले यांनी सत्यशोधक समाज यांची स्थापनाही केलेली आहे. पुढचा प्रश्न बघा, जागतिक आरोग्य संघटनेचं मुख्यालय कोणत्या ठिकाणी? जागतिक आरोग्य संघटना म्हणजेच डब्ल्यू एच ओ जागतिक आरोग्य संघटनेचं मुख्यालय कोणत्या ठिकाणी आहे? तर जिनेवा या ठिकाणी जागतिक आरोग्य संघटनेचं मुख्यालय आहे. पुढचा प्रश्न बघा, जागतिक आरोग्य दिन कोणत्या तारखेला असतो? बघा, जागतिक आरोग्य दिन खालीलपैकी कोणत्या तारखेला असतो? बघा विद्यार्थी मित्रांनो, जागतिक आरोग्य दिन सात एप्रिल या दिवशी जागतिक आरोग्य दिन असतो. बघा, पुढचा प्रश्न बघा, राज्यसभेचे पदसिद्ध सभापती पुढीलपैकी कोण असतात? राज्यसभेचे पदसिद्ध सभापती पुढीलपैकी कोण असतात? बघा विद्यार्थी मित्रांनो, राज्यसभेचे पदसिद्ध सभापती हे उपराष्ट्रपती या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक सतरावा बघा, ग्रामपंचायतीचा सचिव पुढीलपैकी कोण असतो? ग्रामपंचायतीचा सचिव पुढीलपैकी कोण असतो? बघा, ग्रामपंचायत सचिव हा ग्रामसेवक हा ग्रामपंचायतीचा सचिव असतो. बघा, ऑप्शन क्रमांक दोन या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक अठरावा बघा, हेमलकसा हे स्थळ खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यामधलं स्थळ आहे? बघा, हेमलकसा हे स्थळ पुढीलपैकी कोणत्या जिल्ह्यामधलं स्थळ आहे? बघा, प्रश्न परीक्षेमध्ये विचारलेला प्रश्न आहे, हेमलकसा हे स्थळ गडचिरोली या जिल्ह्यामधलं ते स्थळ आहे. प्रश्न क्रमांक एकोणीस बघा, महाराष्ट्र गुप्तवार्ता प्रबोधिनी ही संस्था खालीलपैकी कोणत्या शहरामध्ये? बघा, महाराष्ट्र गुप्तवार्ता प्रबोधिनी ही संस्था पुढीलपैकी कोणत्या शहरामध्ये आहे? बघा, ऑप्शन क्रमांक या ठिकाणी दोन राहील, पुण्यामध्ये. ऑप्शन क्रमांक दोन या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक वीस बघा, दाल सरोवर खालीलपैकी कोणत्या राज्यामध्ये? बघा, दाल सरोवर हे खालीलपैकी कोणत्या एका राज्यामध्ये आहे? विद्यार्थी मित्रांनो, दाल आणि उलर ही सरोवरे जम्मू काश्मीर या राज्यामधली ती सरोवरे आहेत. प्रश्न क्रमांक एकवीस बघा, टिळक महाराष्ट्र विद्यापीठ खालीलपैकी कोणत्या शहरामध्ये? बघा, टिळक महाराष्ट्र विद्यापीठ पुढीलपैकी कोणत्या एका शहरामध्ये आहे? बघा, ऑप्शन क्रमांक या ठिकाणी चार राहील, टिळक महाराष्ट्र विद्यापीठ हे पुणे या ठिकाणी. बघा, ऑप्शन क्रमांक चार या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक बावीस बघा, राज्यसभेची एकूण सदस्य संख्या पुढीलपैकी किती असते? राज्यसभेची एकूण सदस्य संख्या पुढीलपैकी किती असते? बघा, राज्यसभेची एकूण सदस्य संख्या दोनशे पन्नास या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक तेवीस बघा, सूर्यमालेमधला सर्वात मोठा ग्रह पुढीलपैकी कोणता आहे? सूर्यमालेमधला सर्वात मोठा ग्रह पुढीलपैकी कोणता ग्रह आहे?
बघा, ऑप्शन क्रमांक या ठिकाणी तीन राहील, सूर्यमालेमधला गुरु हा सर्वात मोठा ग्रह आहे. प्रश्न क्रमांक चोवीस बघा, पहिला फॅक्टरी ॲक्ट हा कायदा पुढीलपैकी कोणत्या वर्षी पारित झाला होता? पहिला फॅक्टरी ॲक्ट हा कायदा पुढीलपैकी कोणत्या वर्षी पारित झालेला तो कायदा आहे? विद्यार्थी मित्रांनो, प्रश्न परीक्षेमध्ये विचारला होता, महत्त्वपूर्ण प्रश्न. पहिला फॅक्टरी ॲक्ट हा कायदा सन अठराशे एक्क्याऐंशी या वर्षी पहिला फॅक्टरी ॲक्ट हा कायदा पारित झालेला तो कायदा आहे. प्रश्न क्रमांक पंचवीस बघा, काँग्रेसमध्ये फूट पडलेलं अधिवेशन खालीलपैकी कोणत्या? काँग्रेसमध्ये फूट पडलेलं अधिवेशन पुढीलपैकी कोणतं अधिवेशन आहे? बघा, ऑप्शन क्रमांक या ठिकाणी दोन राहील, सुरत येथील अधिवेशन. सन एकोणीसशे सातचं सुरत अधिवेशन या अधिवेशनामध्ये काँग्रेसमध्ये फूट पडलेलं हे अधिवेशन आहे. बघा, पुढचा प्रश्न बघा, धारासना येथील सत्याग्रहाचं नेतृत्व खालीलपैकी कोणी केलं? धारासना येथील सत्याग्रहाचं नेतृत्व पुढीलपैकी कोणी केलेलं आहे? बघा विद्यार्थी मित्रांनो, ऑप्शन क्रमांक या ठिकाणी दोन राहील, धारासना येथील सत्याग्रहाचं नेतृत्व हे सरोजिनी नायडू यांनी या सत्याग्रहाचं नेतृत्व हे केलेलं आहे. बघा, पुढचा प्रश्न बघा, बेरीबेरी हा आजार खालीलपैकी कोणत्या जीवनसत्वाच्या अभावी होणारा तो विकार? बेरीबेरी हा आजार खालीलपैकी कोणत्या जीवनसत्वाच्या अभावी होणारा तो विकार आहे? बघा, जीवनसत्व ब या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. पुढचा प्रश्न बघा, भारतीय दूरसंचार क्रांतीचे जनक असे खालीलपैकी कोणाला म्हणतात? भारतीय दूरसंचार क्रांतीचे जनक असे पुढीलपैकी कोणाला म्हणतात? बघा, ऑप्शन क्रमांक या ठिकाणी दोन राहील, सॅम पित्रोदा या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक एकोणतीस बघा, भारताच्या अणुविज्ञानाचे जनक असे पुढीलपैकी कोणाला म्हणतात? भारताच्या अणुविज्ञानाचे जनक असे पुढीलपैकी कोणाला म्हणतात? तर डॉक्टर होमी भाभा या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक तीस बघा, भारतीय असंतोषाचे जनक असे पुढीलपैकी कोणाला भारतीय असंतोषाचे जनक असे पुढीलपैकी कोणाला म्हणतात? बघा विद्यार्थी मित्रांनो, भारतीय असंतोषाचे जनक असे लोकमान्य टिळकांना भारतीय असंतोषाचे जनक असे म्हणतात. बघा, ऑप्शन क्रमांक चार या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. पुढचा प्रश्न बघा, लोहगाव विमानतळ कोणत्या ठिकाणी? बघा, लोहगाव हे विमानतळ पुढीलपैकी कोणत्या ठिकाणी आहे? तर लोहगाव हे विमानतळ पुणे या ठिकाणी आहे. बघा, ऑप्शन क्रमांक दोन या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. बघा, पुढचा प्रश्न बघा, नंदुरबार हा जिल्हा कोणत्या प्रशासकीय विभागामध्ये येणारा तो जिल्हा आहे? बघा, नंदुरबार हा जिल्हा कोणत्या प्रशासकीय विभागामध्ये येणारा तो जिल्हा आहे? बघा विद्यार्थी मित्रांनो, नंदुरबार हा जिल्हा नाशिक या प्रशासकीय विभागामध्ये येणारा तो एक महत्त्वपूर्ण जिल्हा आहे.
पुढचा प्रश्न बघा, महाराष्ट्रामध्ये सर्वाधिक किनारपट्टी लाभलेला जिल्हा पुढीलपैकी कोणता जिल्हा आहे? तर महाराष्ट्रामध्ये सर्वाधिक किनारपट्टी लाभलेला जिल्हा म्हणजेच रत्नागिरी जिल्हा या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. पुढचा प्रश्न बघा, कृष्णा आणि वारणा यांचा संगम हरिपूर या ठिकाणी होतो. तर हरिपूर हे ठिकाण खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यामधलं ठिकाण आहे? कृष्णा आणि वारणा यांचा संगम हरिपूर या ठिकाणी होतो. तर हरिपूर हे ठिकाण खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यामध्ये आहे? तर हरिपूर हे ठिकाण सांगली या जिल्ह्यामधलं ते ठिकाण आहे. बघा विद्यार्थी, प्रश्न क्रमांक पुढचा बघा, सारिस्का हे अभयारण्य पुढीलपैकी कोणत्या राज्यामध्ये? सारिस्का हे अभयारण्य पुढीलपैकी कोणत्या एका राज्यामध्ये आहे? बघा विद्यार्थी मित्रांनो, सारिस्का हे अभयारण्य राजस्थान या राज्यामध्ये. बघा ऑप्शन क्रमांक चार या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक पाचवा बघा, लखनौ हे शहर खालीलपैकी कोणत्या नदीच्या काठी आहे? बघा लखनौ हे शहर पुढीलपैकी कोणत्या नदीच्या काठी आहे? बघा लखनौ हे शहर गोमती या नदीच्या काठावरचं ते एक महत्त्वपूर्ण शहर आहे. प्रश्न क्रमांक सहावा बघा, मयुराक्षी हा भारतामधला एक महत्त्वाचा प्रकल्प कोणत्या राज्यामधला तो प्रकल्प? मयुराक्षी हा भारतामधला एक महत्त्वाचा प्रकल्प कोणत्या राज्यामधला तो प्रकल्प आहे? बघा विद्यार्थी मित्रांनो, मयुराक्षी हा प्रकल्प पश्चिम बंगाल या राज्यामधला तो प्रकल्प आहे. बघा पुढचा प्रश्न बघा, जमशेदपूर हे औद्योगिक शहर खालीलपैकी कोणत्या नदीच्या काठावर आहे? जमशेदपूर हे औद्योगिक शहर पुढीलपैकी कोणत्या नदीच्या काठावर आहे? बघा विद्यार्थी मित्रांनो, जमशेदपूर हे औद्योगिक शहर सुवर्णरेखा या नदीच्या काठावर आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, महाराष्ट्रामध्ये सर्वात जास्त क्षेत्र असलेली मृदा पुढीलपैकी कोणती मृदा? महाराष्ट्र राज्यामध्ये सर्वाधिक क्षेत्र असलेली मृदा पुढीलपैकी कोणती मृदा आहे? बघा ऑप्शन क्रमांक या ठिकाणी दोन राहील, रेगूर मृदा महाराष्ट्रामध्ये सर्वात जास्त क्षेत्र असलेली मृदा आहे. प्रश्न क्रमांक नववा बघा, वाघांसाठी प्रसिद्ध असलेले कान्हा नॅशनल पार्क पुढीलपैकी कोणत्या राज्यामध्ये? कान्हा नॅशनल पार्क कोणत्या राज्यामध्ये आहे? तर कान्हा नॅशनल पार्क हे मध्य प्रदेश या राज्यामध्ये आहे. बघा पुढचा प्रश्न बघा, काकरापारा हा अणुऊर्जा प्रकल्प कोणत्या राज्यामध्ये? काकरापारा हा अणुऊर्जा प्रकल्प खालीलपैकी कोणत्या राज्यामध्ये आहे? तर काकरापारा हा अणुऊर्जा प्रकल्प गुजरात राज्यामधला तो प्रकल्प. बघा ऑप्शन क्रमांक चार या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. बघा पुढचा प्रश्न, पंचतंत्र हे पुस्तक खालीलपैकी कोणी लिहिलेलं पुस्तक? पंचतंत्र या नावाचं पुस्तक खालीलपैकी कोणी लिहिलेलं पुस्तक आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, पंचतंत्र या नावाचं पुस्तक विष्णू शर्मा यांनी ते लिहिलेलं पुस्तक आहे. प्रश्न क्रमांक बारावा बघा, डांटे हा जगप्रसिद्ध महाकवी खालीलपैकी कोणत्या भाषेशी संबंधित होते? डांटे जगप्रसिद्ध महाकवी खालीलपैकी कोणत्या भाषेशी संबंधित होते? तर इटालियन भाषा या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. पुढचा प्रश्न बघा, ब्लास्ट हा खालीलपैकी कोणत्या पिकावर पडणारा रोग आहे? बघा ब्लास्ट हा खालीलपैकी कोणत्या पिकावर पडणारा तो रोग आहे?
तर तांदूळ पीक या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक अग्निजन्य खडकापासून तयार झालेली मृदा पुढीलपैकी कोणती असते? अग्निजन्य या खडकापासून खालीलपैकी कोणती मृदा ही तयार होत असते? बघा, प्रश्न महत्त्वपूर्ण आहे. अग्निजन्य या खडकापासून रेगूर मृदा ही तयार होत असते. बघा, पुढचा प्रश्न बघा, भुईमुगाच्या उत्पादनामध्ये कोणत्या राज्याचा प्रथम क्रमांक? भुईमुगाच्या उत्पादनामध्ये कोणत्या राज्याचा प्रथम क्रमांक लागतो? बघा, भुईमुगाच्या उत्पादनामध्ये गुजरात राज्याचा प्रथम क्रमांक लागतो. पुढचा प्रश्न बघा, गुलमर्ग सोनमर्ग ही थंड हवेची ठिकाणे पुढीलपैकी कोणत्या राज्यामध्ये? गुलमर्ग सोनमर्ग ही थंड हवेची ठिकाणे जम्मू काश्मीर या राज्यामध्ये थंड हवेची ठिकाणे आहेत. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, मांजरा नदी खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यामध्ये उगम पावते? मांजरा ही नदी पुढीलपैकी कोणत्या जिल्ह्यामध्ये उगम पावते? तर बीड जिल्ह्यामध्ये मांजरा ही नदी उगम पावते. बघा, दूधगंगा प्रकल्पाचा फायदा होणारा जिल्हा पुढीलपैकी कोणता आहे? दूधगंगा या प्रकल्पाचा फायदा होणारा जिल्हा पुढीलपैकी कोणता जिल्हा आहे? बघा, कोल्हापूर या जिल्ह्याला दूधगंगा या प्रकल्पाचा फायदा होत असतो. प्रश्न क्रमांक एकोणीस बघा, उत्तर आफ्रिकेमध्ये वाळवंटी प्रदेशाचं नाव पुढीलपैकी कोणतं आहे? उत्तर आफ्रिकेमधील वाळवंटी प्रदेशाचं नाव पुढीलपैकी कोणतं आहे? बघा, आफ्रिकेमध्ये कोणता? सहारा वाळवंट या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक वीस बघा, रूरकेला लोहपोलाद कारखाना पुढीलपैकी कोणत्या राज्यामध्ये? रूरकेला हा लोहपोलाद कारखाना कोणत्या राज्यामध्ये आहे? तर रूरकेला हा ओरिसा या राज्यामधला तो कारखाना आहे. प्रश्न क्रमांक एकवीस बघा, भारतीय राज्यघटनेमध्ये समानतेचा हक्क पुढीलपैकी कोणत्या कलमाच्या अंतर्गत देण्यात आलेला आहे? भारतीय राज्यघटनेमध्ये समानतेचा हक्क पुढीलपैकी कोणत्या कलमाच्या अंतर्गत देण्यात आलेला आहे? तर या प्रश्नाचं उत्तर सर्वांनी कॉमेंट करून सांगायचं आहे. सर्वांनी व्हिडिओला एक लाईक करायचा आहे आणि चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, कारण तुम्हाला अशी महत्त्वपूर्ण व्हिडिओज नक्कीच बघावयास मिळतील.